नंदुरबार शहरात पोलिसांतर्फे नाकाबंदी. नंदुरबार शहरात प्रवेश करणाऱ्या चारही दिशांना पोलिसांतर्फे वाहनांची तपासणी करण्यात येत आहे. नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे नंदुरबार नगरपालिका निवडणुका तसेच दिल्ली येथील बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवर शहरात प्रवेश करणाऱ्या सर्व वाहनांची नाकाबंदी करून तपासणी करण्यात येत आहे. नंदुरबार शहरातील धुळे चौफुली, नवापूर चौफुली, धानोरा नाका, तळोदा रोड या ठिकाणी पोलिसांतर्फे वाहनांची तपासणी करण्यात येत आहे. Nand Darpan News लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
रस्ते आहेत, त्या रस्त्यांवर देखील पोलिसांनी बॅरिकेडिंग केलेली आहे आणि बॅरिकेडिंगच्या माध्यमातून पोलीस या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणात पोलिसांनी या ठिकाणी अ, तपासणी मोहीम जी ती सुरू केलेली आहे. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने या ठिकाणी.